Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. जीवनाच्या सुराचे भावपूर्ण सादरीकरण दाखवणाऱ्या अमलताश या चित्रपटाचा रंजक ट्रेलर नुकताच प्रदर्शित झालाय. सुहास देसले लिखित दिग्दर्शित या चित्रपटात राहुल देशपांडे, पल्लवी परांजपे, प्रतिभा पाध्ये, दीप्ती माटे, त्रिशा कुंटे यांची प्रमुख भूमिका आहे. मुग्धा श्रीकांत देसाई प्रस्तुत दर्शन प्रोडक्शन, मीडियम स्ट्रॉंग प्रोडक्शन आणि वन फाईन डे निर्मित या चित्रपटाची पटकथा सुहास देसले आणि मयुरेश वाघ यांची आहे. हा चित्रपट म्हणजे प्रेक्षकांना एक म्युझिकल ट्रीट आहे. चित्रपटाची कथा ही संगीतातूनच पुढे जाताना दिसतेय. बहीण आणि भाचीसोबत राहणाऱ्या राहुल देशपांडे यांच्या आयुष्यात एक परदेशी मुलगी आल्याचं दिसतंय, जिला संगीताची आवड आहे. संगीतप्रेमी राहुल यांच्या आयुष्याचे त्या कॅनेडियन मुलीशी सूर जुळणार का आणि हे संगीत त्यांना आयुष्याच्या कोणत्या वळणावर नेणार हे चित्रपट पाहिल्यावरच कळेल. मात्र हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना आठ मार्चपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. राहुल देशपांडे या चित्रपटात एका वेगळ्याच अंदाजात दिसतायत. चित्रपटाबद्दल दिग्दर्शक सुहास देसले म्हणतात, चित्रपटाचे वेबसिरीजमध्ये रूपांतर होते, मात्र इथे उलट झालंय. व्हिडिओ ब्लॉग म्हणून सुरू झालेला हा आमचा प्रवास पडद्यावर चित्रपट स्वरूपात झळकणार आहे. राहुलनंच हे सर्व सुरू केलं आणि त्यामुळे आपोआपच ते संगीतमय चित्रपट रूपात प्रकट झालं. आम्ही निवडलेले सगळे कलाकार हे मुळात संगीतकार आहेत आणि चित्रपटात वापरलेली सर्व गाणीही सेटवर थेट रेकॉर्ड केली आहेत. आपण आपल्या प्रामाणिक भावना संगीतातून व्यक्त करू शकतो, त्यामुळे शक्य होईल तितके संगीत व्यक्त करणं हा चित्रपटामागचा विचार होता. आमच्याकडे चित्रपटाची कथा नव्हतीच, आम्ही संगीत आणि पात्रांच्या जीवनावर यात भाष्य केले आणि हाच चित्रपट आहे. हा चित्रपट प्रेक्षकांना खूप जवळचा वाटेल, कारण यातील पात्र तुम्हाला आपल्यातीलच भासतील. एखाद्या प्रियजनासारखी ही पात्रे तुमच्याशी बोलतील. आमचं चित्रीकरण हे पुण्यात झालंय. खूप तरल विचार करून पुणे न्याहाळलं तर पुणे शहर हे एखाद्या कवितेसारखंच भासेल. अमलताश बहावा वर्षातून एकदा फुलतो, आपले जीवन समृद्ध करतो आणि आनंदी निरोप देतो. आम्हाला आशा आहे की हा चित्रपट प्रत्येकासाठी असेल. पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.